तुमचा पहिला प्रश्न आहे, संविधानाचे शिल्पकार कोण होते? A Jawaharlal Nehru, B doctor Babasaheb Ambedkar, C Mahatma Gandhi, D Sardar Patel. आणि याचे उत्तर आहे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, तिरंगा ध्वजातील पांढऱ्या पट्टीवर कोणता चक्र आहे? ए अशोक चक्र, बी गोल चक्र, सी सूर्य चक्र, डी महात्मा गांधी चक्र. आणि याचे उत्तर आहे ए अशोक चक्र. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत कोणत्या कवीने रचले? A Rabindranath Tagore, B Sarvepalli Radhakrishnan, C Subhashchandra Bose, D Bhagat Singh. आणि याचे उत्तर आहे ए रवींद्रनाथ ठाकूर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सतत सूर्यप्रकाशाच्या प्रदेशांना काय म्हणतात? ए तांबडा प्रदेश, बी उष्णकटिबंधीय प्रदेश, सी भूमध्यरेखा प्रदेश, डी थंड प्रदेश. आणि याचे उत्तर आहे बी उष्णकटिबंधीय प्रदेश. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे देश कोणता आहे? ए चीन, बी अमेरिका, सी भारत, डी रशिया. आणि याचे उत्तर आहे डी रशिया. तुमचा पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्रता संग्राम पुस्तकाचे लेखक कोण आहेत? A Bal Gangadhar Tilak, B Bhagat Singh, C Pandit Nehru, D Lala Lajpat Rai. आणि याचे उत्तर आहे बी भगतसिंग. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे प्रथम अंतराळयान चांद्रयान कधी प्रक्षेप झाले? ए दोन हजार आठ, बी दोन हजार नऊ, सी दोन हजार बारा, डी दोन हजार पंधरा. आणि याचे उत्तर आहे ए दोन हजार आठ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, प्रकाश म्हणजे काय? ए ऊर्जा, बी तापमान, सी उष्मा, डी तीव्रता. आणि याचे उत्तर आहे ए ऊर्जा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, दूरदर्शनचे पहिले भारतीय संचालक कोण होते? A S N Kanhaiya, B माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, सी बाळ ठाकरे, डी माजी पंतप्रधान इंदिरा गांधी.
आणि याचे उत्तर आहे एच एन कन्हैया. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार कधी सुरू झाला? ए एकोणीसशे चौपन्न, बी एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एकोणीसशे पन्नास, डी एकोणीसशे पासष्ट. आणि याचे उत्तर आहे एकोणीसशे चौपन्न. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? A Pune, B Nagpur, C Mumbai, D Thane. आणि याचे उत्तर आहे सी मुंबई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? A Babasaheb Ambedkar, B Yashwantrao Chavan, C Bal Thackeray, D Sham Na Navare. आणि याचे उत्तर आहे बी यशवंतराव चव्हाण. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पुणे शहराला कोणते उपनाम दिले जाते? ए विद्येचे माहेरघर, बी महाराष्ट्राची राजधानी, सी स्वातंत्र्य संग्रामाचा केंद्र, डी समृद्धीचे शहर. आणि याचे उत्तर आहे ए विद्येचे माहेरघर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोल्हापूर शहर प्रसिद्ध आहे त्याच्या कोणत्या खास वस्तूने? ए मंदिर, बी कोल्हापुरी चप्पल, सी सुरण, डी केशवसुत काव्य. आणि याचे उत्तर आहे बी कोल्हापुरी चप्पल. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? A Kanchenjunga, B Kalsubai, C Mount Everest, D Shikhar Durg. आणि याचे उत्तर आहे बी कळसुबाई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कुठल्या जिल्ह्यात एलोरा येथील प्रसिद्ध लेणी आहेत? A Aurangabad, B Nagpur, C Pune, D Nanded. आणि याचे उत्तर आहे ए औरंगाबाद. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कुंभमेळा कुठे साजरा केला जातो? A Mumbai, B Nashik, C Pune, D Nagpur. आणि याचे उत्तर आहे बी नाशिक.